मी दीपक काळकुटे बोलतोय, दैनिक सूर्योदयचा संपादक.
हो.
आता आता TV9चे होते ते काळकुटे.
आत्ताच झाली आपली चर्चा. असं आहे का? बर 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 बर.
हा, मी दैनिक सूर्योदय आपला पेपर आहे बीडमध्ये.
बर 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 बर.
बरं ऐका ना सर, जे आजचा अपघात झाला त्या लिफ्टची परमिशन होती का?
परमिशन नव्हती त्या लिफ्टला. मी बोललो ऐका तुम्ही एक अर्ध्या तासापूर्वी तुम्हाला बोलण्याच्या पूर्वी बोललो मी त्यांना.
नाही का? हा. बर.
हा विषय सर मुंबईच्या अखत्यारीत होता.
बर.
लिफ्टच्या परवानग्या आणि लिफ्टचे जे विषय आहेत
हम्म.
हे उद्वाहन निरीक्षक मुंबई यांच्या पॉवरमध्ये होत्या.
हम्म. बर.
तर आम्हाला हे आता जून जुलैमध्ये जस्ट आता हँडओव्हर झाला हा विषय आमच्याकडं.
बर.
तर ते सुरळीत करण्याचं काम आपण करणार आहोत.
ठीक आहे ना, करा काम तुम्ही, पण लिफ्टची परमिशन नसताना लिफ्ट कसं काय चालू आहेत?
तेच ना विषय माझा, ते मुंबईच्या ऑफिसचा विषय होता ना.
मग आपल्याकडे तसं काय अधिकार नाही का त्यांच्यावर कारवाई करायला?
आत्ता आलीत आमच्याकडे, आत्ता विषय आलेत आमच्याकडे ते.
किती दिवसापूर्वी आले तुमच्याकडे?
आता जून जुलै पासून आले तर जून महिन्यापासून.
मग त्यानंतर तुम्ही किती कारवाई केल्या लिफ्ट बंद करण्याच्या?
लिफ्टचा आता आम्हाला काय गाईडलाईन्स जे आहेत, हा विषय नवीन असल्यामुळे आम्हाला प्रशिक्षण, गाईडलाईन्स त्याच्यामध्ये वेळ गेला.
हा. हम्म. हो.
आता ते आम्ही रुटीन आता चालू करणार आहोत.
बरं, आता ही जी लिफ्टचा आता झाला अपघात, त्या लिफ्टवर काय कारवाई करणार त्या लोकांवर तुम्ही?
हो. लिफ्टवर आता चौधरी साहेबाला विचारलं का?
लिफ्ट म्हणण्यापेक्षा ते ज्याचं हॉस्पिटल आहे किंवा जे ओनर आहेत त्यांना, त्यांच्यावर काय कारवाई होणार का?
आता आमचे वरिष्ठ काय अधिकारी आहेत
हा.
चौधरी साहेब, त्यांना विचारावं लागला आता ह्या विषयी.
हा. बरं ऐका ना सर, कसं असतं, परमिशन नसताना एवढ्या लिफ्ट चालू आहेत म्हणल्यानंतर मग एखादा अपघात जर आता आजचा जे अपघात झाला ते खूप मोठा विषय आहे, तुम्हाला सांगतो.
हो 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 हो.